श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे चैत्र महिन्यातील दुर्गाष्टमी आणि मंगळवार. मंगळवार हा आपल्या कुलदेवतेचा वार असतो. आपण दर मंगळवारी आपल्या कुलदेवतेची ही सेवा करतच असतो. मात्र उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी माता लक्ष्मी आणि आपली कुलदेवता तसेच माता दुर्गा यांची सुद्धा पूजा केली जाते. यांची पूजा केल्याने आपल्याला आपल्या ज्या काही समस्या असतील, आपल्या ज्या काही अडचणी असतील, तुमच्या आर्थिक आर्थिक अडचणी असतील किंवा शारीरिक असतील किंवा तुमच्या संसारात काही अडचणी असतील, त्या अडचणींमध्ये आपल्याला फरक जाणवू लागतो. म्हणूनच बघा, या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेची अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला अकरा लवंगांचा सुद्धा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर ते कोणते उपाय आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या दुर्गाष्टमी आणि मंगळवार, तर या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी सकाळी महिलांनी लवकर उठावे, आपल्या घराची आपल्या अंगणाची स्वच्छता करावी, आपल्या अंगणामध्ये सडा रांगोळी घालावी आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराची देवपूजा करायची आहे. त्यानंतर बघा, देवपूजा झाल्यानंतर आपल्या जी काही कुलदेवता असेल त्यांचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा एखादी मूर्ती जरी असली तरी आपण त्यांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला देवघरामध्ये किंवा तुम्ही देवघराच्या बाजूला सुद्धा आपल्याला देव कुलदेवतेची पूजा करायची आहे. कुलदेवतेची आपल्याला पूर्ण पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला कुलदेवतेचा आपल्याला जो काही मंत्र असेल किंवा तुमच्या कुलदेवतेचा जो मंत्र असेल तो आपल्याला मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला अकरा लवंगाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला काय करायचे आहे तर बघा, महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. तर बघा काय करायचे आहे, आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि अकरा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचे पा पाठ करायचा आहे. तर कसा करायचा बघा, आपल्याला कुलदेवतेची यथासांग पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप ने धूप दीप नैवेद्य आणि आपल्याला आरतीसुद्धा म्हणायची आहे. कुलदेवतेचा आपल्याला मंत्र झाल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे तर अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणताना आपल्याला उजव्या हातात एक लवंग घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. आणि आपला तो पाठ पूर्ण झाल्यानंतर एक ती लवंग आपल्याला एका लाल कपड्यामध्ये ती ठेवायची आहे. अजून दुसऱ्या वेळेस आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आणि आपल्याला दुसरी लवंग हातामध्ये घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आणि अकरा वेळा ते महालक्ष्मी अष्टकम पूर्ण झाल्यानंतर लाल कपड्यामध्ये आपल्याला त्या अकरा लवंगा बांधायच्या आहेत.
त्यानंतर बघा, त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला त्या अकरा लवंगा बांधून झाल्यानंतर त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि त्यानंतर ती पोटली तयार झाल्यानंतर आपल्याला त्यावर हळदी कुंकू लावायचे आहे आणि त्यांना धूप नैवेद्य धूप आणि दीप ओवाळायचे आहे. अशी पूजा झाल्यानंतर आपल्याला ती पोटली आपल्या घरामध्ये आपण जिथे पैसे ठेवतो किंवा तुमच्याकडे तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये ती पोटली ठेवायची आहे. कारण बघा, हा अकरा लवंगांचा हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील किंवा तुमचे व्या व्यवसाय व्यापार उद्योग चालत नसेल किंवा तुमची नोकरी असेल त्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा पैशाबाबतीतल्या काही समस्या असतील, पैसे येतात पण ते टिकत नाहीत किंवा तुमच्या पैशाच्या काही अडचणी असतील त्या त्या सर्व अडचणी सुटून आपल्याला पैशाबाबतीतल्या सर्व समस्या दूर होतात. म्हणूनच बघा, हा दुर्गाष्टमीच्या दिवशी हा अकरा लवंगांचा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा अकरा लवंगांचा प्रभावी उपाय अनेकांनी केलेले आहेत आणि त्यांना उपायसुद्धा आलेले आहेत. म्हणूनच उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला हा अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर तुम्ही नक्की हा उपाय करून पहा. हा अकरा लवंगांचा प्रभाव केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, संसारिक समस्या असतील, त्या या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवीच्या पूजनाने त्या सर्व दूर होतात आणि आपले सर्व जे काही तुमचे मार्ग असतील किंवा जे काही अडचणी असतील, तुमचे रखडलेली कामे असतील ते सर्व पूर्ण होतात आणि आपल्याला माता लक्ष्मीचा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. म्हणूनच बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला हा नक्की उपाय करून पहा. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.